आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी तनया. न्यूज अनकटच्या टॉप 15 मध्ये आपलं स्वागत. पाहूयात देश विदेशातील काही महत्त्वाच्या घडामोडी. युनेस्कोने मराठ्यांच्या 12 किल्ल्यांना जागतिक वारसा स्थळाचा दर्जा दिलाय. ही अत्यंत अभिमानाची बाब आहे. या किल्ल्यांपैकी प्रत्येक किल्ल्याशी इतिहासाचे एक पान जोडलेलं आहे आणि येथील प्रत्येक दगड ऐतिहासिक घटनांचा साक्षीदार आहे, अशा शब्दांत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मन की बात या आपल्या रेडिओ कार्यक्रमातून ऐतिहासिक निर्णयाचं कौतुक केलंय. अमेरिकेतील डेटा अनालिटिक्स फर्म मॉर्निंग कन्सल्टने केलेल्या अलीकडच्या जागतिक सर्वेक्षणानुसार पंतप्रधान नरेंद्र मोदी हे 75% मान्यता रेटिंगसह जगातील सर्वात लोकप्रिय लोकशाही नेते म्हणून उदयास आलेत. चीन आणि पाकिस्तानकडून वाढता संयुक्त लष्करी धोका भारतासाठी चिंतेचा विषय बनलाय. नुकत्याच झालेल्या ऑपरेशन सिंदूर दरम्यान या धोक्याची तीव्रता पुन्हा एकदा अधोरेखित केली आहे. याच पार्श्वभूमीवर भारतीय लष्कराने सीमेवर अधिक जलद आणि प्रभावी हल्ला चढवण्यासाठी काही नवीन रुद्र सर्वशस्त्र ब्रिगेड आणि भैरव लाईट कमांडो बटालियनची स्थापना करण्याचा निर्णय घेतलाय. अमेरिकेत मिशिगनमधील ट्रॅव्हर्स शहरातील वॉलमार्ट स्टोअरमध्ये झालेल्या चाकू हल्ल्यात किमान 11 जण जखमी झालेत. काउंटी शेरीफ मायकेल शिया यांनी पत्रकारांना सांगितले की संशयिताला ताब्यात घेण्यात आलंय आणि हा हल्ला एका अपघाती घटना असल्याचं दिसून आलंय. जखमींवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. संयुक्त राष्ट्रांचे सरचिटणीस अँटोनियो गुटेरेस यांनी कंबोडिया थायलंड सीमेवर अलीकडेच झालेल्या सशस्त्र संघर्षावर तीव्र चिंता व्यक्त केली आहे. दोन्ही देशांना तत्काळ युद्धबंदीवर सहमती दर्शवण्याचे आणि संवादाद्वारे त्यांचे वाद सोडवण्याचं आवाहन केलंय. इस्रायलने गाझाच्या 3 नियुक्त भागात 10 तासांचा लष्करी विराम जाहीर केलाय, जेणेकरून मानवतावादी मदत पोहोचण्यास अडथळा येणार नाही. पुढील सूचना मिळेपर्यंत अल मावसी आणि गाझा शहरात दररोज सकाळी 10 ते 8 वाजेपर्यंत हा विराम असेल. संयुक्त राष्ट्र आणि आंतरराष्ट्रीय संघटनांशी समन्वय साधून हा निर्णय घेण्यात आलाय. इजिप्तचे अध्यक्ष अब्देल फताह अल सिसी यांनी त्यांचे फ्रेंच समकक्ष इमॅन्युअल मॅक्रोन यांच्याशी फोनवरून झालेल्या संभाषणात गाझापट्टीत युद्धबंदीसाठी मध्यस्थी प्रयत्नांवर चर्चा केली आहे. दोन्ही नेत्यांनी गाझाच्या लोकांना पुरेशी आणि योग्य मानवतावादी मदत पोहोचवण्याचे महत्त्व अधोरेखित केले आहे. आंतरराष्ट्रीय वैधतेच्या ठरावांनुसार पॅलेस्टिनी समस्यांवर न्याय्य आणि व्यापक तोडगा काढण्यासाठी आवश्यकता देखील त्यांनी अधोरेखित केली आहे.
म्यानमार 2030च्या म्यानमार डिजिटल इकॉनॉमी रोडमॅपच्या अंमलबजावणीसह आपल्या डिजिटल परिवर्तनाला गती देण्यासाठी काम करते. प्रगतीचा आढावा घेण्यासाठी आणि येत्या वर्षांसाठी प्राधान्यक्रम निश्चित करण्यासाठी देशाच्या डिजिटल इकॉनॉमी डेव्हलपमेंट कमिटीची कार्यकारी समन्वय बैठक नेपीताव येथील वाणिज्य मंत्रालयात आयोजित करण्यात आली होती. उत्तराखंडमध्ये आज हरिद्वारमधील मानसा देवी मंदिराकडे जाणाऱ्या पादचाऱ्यांच्या मार्गावर झालेल्या चेंगराचेंगरीत किमान 6 जणांचा मृत्यू झालाय आणि 20 जण जखमी झालेत. वरिष्ठ पोलीस अधीक्षक प्रमेंद्र सिंह डोभाल यांनी सांगितलंय की परिसरात विद्युत प्रवाह पसरल्याच्या अफवेनंतर हा गोंधळ उडालाय आणि चेंगराचेंगरी झाली आहे. बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी स्वच्छता कामगार संघटनांची दीर्घकाळापासूनची मागणी पूर्ण करून राज्य स्वच्छता कामगार आयोगाची स्थापना करण्याची घोषणा केली आहे. या आयोगाचे नाव बिहार राज्य स्वच्छता कर्मचारी आयोग असं ठेवण्यात आलंय. 2197 यात्रेकरूंचा आणखी एक गट, जो जम्मूहून 25वा गट आहे, अमरनाथ गुहा तीर्थयात्रेसाठी काश्मीर खोऱ्यात भगवती नगर यात्री निवास बेस कॅम्पहून निघालाय. सकाळी 100 वाहनांच्या ताफ्यात यात्रेकरू बेस कॅम्पहून निघालेत. टेकऑफ दरम्यान विमानाच्या लँडिंग गिअरला आग लागल्याच्या घटनेनंतर अमेरिकन एअरलाइन्स फ्लाईटमधील प्रवाशांना डेन्व्हर आंतरराष्ट्रीय विमानतळावर सुरक्षितपणे बाहेर काढण्यात आले. डेन्व्हर ते मियामी आंतरराष्ट्रीय विमानतळ या नियोजित उड्डाणात बोईंग 737 मॅक्स 8 या विमानाच्या टायरमध्ये बिघाड झाला, यामुळेच ही घटना घडली आहे. केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज गुजरातमधील विविध रेल्वे प्रकल्पांच्या प्रगतीचा आढावा घेण्यासाठी वडोदरा येथे एक व्यापक बैठक घेतली आहे. बैठकीला वडोदराचे खासदार डॉक्टर हेमांग जोशी, मध्य आणि पश्चिम रेल्वेचे महाव्यवस्थापक, विभागीय रेल्वे व्यवस्थापक आणि इतर रेल्वे अधिकारी उपस्थित होते. अधिकाऱ्यांनी चालू रेल्वे प्रकल्पांच्या आणि नवीन मार्गांच्या प्रस्तावांची स्थिती मंत्र्यांना सांगितली आहे. बॉलिवूड अभिनेता सलमान खानच्या आगामी चित्रपटाची चाहते आतुरतेने वाट पाहत आहेत. लवकरच तो बॅटल ऑफ गलवान या चित्रपटात दिसणार आहे. मात्र त्यापूर्वी त्यानं इंस्टाग्रामवर एक पोस्ट केली आहे. त्याने त्यात वडिलांचे योग्य वेळी न ऐकल्यामुळे आता पश्चाताप होत असल्याची भावना व्यक्त केली आहे. राईन रुहर येथे सुरू असलेल्या जागतिक विद्यापीठ क्रीडा स्पर्धेत भारतीय धावपटू सीमानं इतिहास रचला आणि चॅम्पियनशिपमध्ये 5000 मीटर अंतिम स्पर्धेत पदक जिंकणारी ती पहिली भारतीय महिला ठरली आहे. सीमानं या हंगामातील सर्वोत्तम वेळेसह रौप्य पदक जिंकलंय. आणि या बातमीसह वेळ झाली आहे टॉप 15 मध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा न्यूज अनकट.